मित्रांनो नमस्कार. माझं नाव Atul Thakur. Life catalyst private लिमिटेडतर्फे आम्ही असंख्य ट्रेनिंग प्रोग्राम्स घेत असतो. त्यामध्ये लघु आणि मध्यम उद्योजक आणि व्यापाऱ्यांचा इफेक्टिव्हनेस कसा वाढेल याविषयी आम्ही सतत आमच्या प्रोग्राम्समधून बोलत असतो किंवा त्यामध्ये काम पण करत असतो त्यांच्यासोबत. एक महत्त्वाचा फॅक्टर जो नेहमी चर्चेला येतो तो म्हणजे टाईम मॅनेजमेंट, की वेळेचा इफेक्टिव्ह उपयोग कसा करावा हा एक प्रत्येकाचा एक संभ्रम असतो किंवा त्याला एक प्रश्न पडलेला असतो की how to utilize time in a better way. किंवा टाईम मॅनेजमेंट हा शब्द बऱ्याच वेळा वापरला जातो किंवा त्याविषयी चर्चा पण केली जाते. इनफॅक्ट आम्ही आमच्या ट्रेनिंग प्रोग्राम्समधून हेच सांगतो की there is nothing to manage time. In fact तुम्हाला मॅनेज करावं लागतं त्या गिवन टाईममध्ये, स्वतःला मॅनेज करावं लागतं. पण तरीसुद्धा मी चार डीज विषयी बोलणार आहे, ज्याच्यामधून तुम्ही तुमचा वेळेचा उपयोग हा इफेक्टिव्हली करू शकता. These four Ds are: first is first thing is do it, second thing is delay, third thing is delegate and fourth is delay delete. याचा अर्थ नीट समजून घेऊया. जी कामं केल्याशिवाय पर्याय नाही आहे, करणं आवश्यकच आहे, त्याला म्हणलं जातं की do it. त्याच्या त्याच्यासमोर कधी करणार, कसं करणार, की कुठल्या वेळी करणार हे हे ठरवून टाका आणि ती कामं करून टाका. Second thing is delay. काही कामं अशी असतात जी आज नाही उद्या केले तरी चालतात, उद्या जर नाही परवा केले तरी चालतात, त्याला आपण डिले या प्रकारात टाकू शकतो. सो डिले जर करता येत असेल, काही दिवसानंतर केलं तरी चालत असेल, तर त्याच्या पुढच्या डेट त्या समोर टाकून दिल्या तर आपल्या डोक्यातून हे निघून जातं आणि तुम्ही जास्त फ्रीली आहे तो वेळ यूज करू शकता. Third thing is delegate. जर तुम्हाला काम ते स्वतःहून करणं आवश्यक नसेल and if you can get it done by someone else, त्याला डेलिगेट म्हणतो. You can get the thing done by delegating that work to someone else. आणि इथे जितकं तुम्ही इफेक्टिव्ह व्हाल तितके जास्त तुम्ही जास्तीत जास्त वेळेचं युटिलायझेशन चांगल्या पद्धतीने करू शकाल. तुमच्याकडे आर्ट ऑफ डेलिगेशन आलंच पाहिजे. You must delegate your authority, you must delegate your power, you must delegate money also. या तिन्ही गोष्टी वापरून तुम्ही तुमची कामं इतरांकडून करून घेऊ शकता. आणि फोर्थ थिंग is delete. तुमच्या यादीमध्ये बरीचशी कामं अशी असतील की जी तुम्ही दररोज लिहिता पण करत नाही आणि ती करण्याची इच्छा पण नसते, फक्त एक मोरॅलिटीमधून लिहिलेली असतात. अशी मोरॅलिटीमध्ये असलेली कामं जी तुम्ही करणार नाही आहात पण ते तुमची लिस्ट खूप वाढवत राहतात, ज्या ज्याच्याकडे पाहिल्यावर तुम्हाला उगाच प्रेशर येतं, त्यांना सरळ सरळ डिलीट करून टाका. सो टाईम इफेक्टिव्हली वापरायचा असेल तर use this four Ds. First thing is do, second thing is delay, third thing is delegate and fourth is delete.
एक लिस्ट बनवा कामाची, त्यासमोर हे चार डीज टाकून बघा, कदाचित तुम्हाला तुमचा वेळेचा उपयोग जास्तीत जास्त चांगला इफेक्टिव्हली करता येईल. मित्रांनो, आपण इथेच थांबूया. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ फॉरवर्ड करा आणि त्यांनाही या चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा. नमस्कार.